आहे. तर माझ्या वर्गामध्ये जर पंचेचाळीस किंवा पन्नास विद्यार्थी असतात, त्या विद्यार्थ्यांची नावं अशीच असतात, सेम आचरेकर, मोहिते, पवार, मोरे. आणि ते कुठले आहेत टिपिकली लगेच समजतं. आचरेकर म्हटलं तर आपण कोकणात जाऊ शकतो, मोहिते म्हटलं तर आपण साताराकडे जाऊ शकतो. या असं अत्रे ही नावं जरी आहेत, निकम तर निकम आमच्याकडे मध्ये आहेत. आणि गोंड, गोंड तर म्हटलं आपला दोन पैसे वाटतो की राजस्थानचे असतील किंवा मध्य प्रदेश असतील, असू शकतात. आणि हे आज आम्हाला निकम सरांनी सांगितलंय की व्हाईट फेदर हे निधी लिमिटेड. जेव्हा मी आम्ही ते आलो आणि ताईने सांगितली कॉन्सेप्ट समजावून दिली की तेव्हा आम्हाला समजली. अशा जे काही समाजसेवक आहेत निकम भाऊ, काही धडपड करतात, काही चळवळ करतात आणि त्यांच्या ज्या ज्या असतील किंवा मनाच्या इच्छा असतात, एखाद्या माणसाचं ध्येय असतं की बाबा मी ते करू शकतो आणि त्या करण्यामध्ये त्याचा काही हेतू नसला तरी बाबा कुठेतरी समाजाचं किंवा समाजाच्या व्यतिरिक्त इतर माणसांचं ते पुढे जावं आणि त्यांना आर्थिक त्या निधी म्हटलं, निधी शब्द हा आर्थिक पण आहे, पैसा आहे, पैसा हा मेन आहे, पैसा सर्वस्वी नसतो, माणसंही सर्वस्वी असतात. त्याच्या माध्यमातून आपण पैसे म्हणजे निधीच्या मार्फत आम्ही तुम्ही ते जमलेला आहात, हे खूप छान आहे. तुम्ही बँक वगैरे असली किंवा कुठे संस्था असली, पतसंस्था असली तरी अशी स्कीम राबवत नाहीत मला वाटतं सर, कारण त्यांना एकत्र घेऊन असे बसत नाहीत कदाचित. कारण आम्ही पण बँकेचे, संस्थेचे किंवा पतसंस्थेचे मेंबर आहोत, तर अशी आम्ही ही नवीनच आम्ही पाहिलेली आहे, खूप छान आहे. तर ताई म्हणाले का बीसी, बीसी म्हणजे ह्या महिलांचा किंवा बायकांचा आवडता विषय असतो. हा प्रत्येक ठिकाणी बीसी असते, ती बीसी जेवढे मेंबर तेवढेच बाबा महिने असतात किंवा दोन दोन काढतात, तीन तीन काढतात, पाच काढलेले आहेत. असे मेंबर म्हणजे त्या चोवीस महिन्यामध्ये ते संपवलं पाहिजे आणि समोरच्या माणसाला समाधान पाहिजे. ही बीसी आपण अदलाबदली पण करू शकतो किंवा ज्यांना गरज असेल, किंवा निकम सरांना गरज आहे तर निकम सरांना घ्यावी किंवा गोंड सरांना गरज आहे त्यांना ते दुसऱ्यांना द्यावी. ही आर्थिक बाजू अशी उचलत उचलत आपण ती पुढे ही स्कीम किंवा ते निधी आपण संपादित शकतो किंवा त्यांना देऊ शकतो. सर मला इथे आल्यावर खूप बरं वाटलं. तर आम्ही असा बी प्रयत्न करेल, जे अध्यक्ष आहेत की आम्ही विक्रमगड, वाडा, जव्हार आणि मोखाडा इथे आमचे लोक आहेत आणि सुशिक्षित लोक आहेत, मुलं आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना जर कुठेच काम नसेल तर त्यांनी इथे येऊन त्यांनी काम जर केलं तर त्याची आर्थिक निधी सुधारू शकते आणि तुला निधी मिळू शकतो. आणि त्यासाठी आम्ही निकम सरांशी बोलू. प्रयत्न करायला काय सर, निकम सरांनी स्टार्टिंगला प्रयत्न केला असेल तेव्हा त्यांना प्रतिसाद भेटला नसेल, जेव्हा त्यांना जसा प्रतिसाद भेटला आणि त्यांनी हे पुढे प्रकार इथे तुम्ही खूप जमलेले आहेत, त्याच्यामध्ये किती असणार एकूण? हा एकशे एकशे तीस एकशे तीस म्हणजे की भरपूर झाले. आपण म्हणजे एका याच्यामध्ये भरणे म्हणजे पाचशे पाचशे कधी जमा करू हे पण आपण सांगतो ना सर. निश्चित प्रयत्न करू आम्ही. सर आले माझ्याबरोबर साहेब, त्यांच्या माध्यमातून पहिला मेंबर आम्ही होऊ दोघं जण, आणि जे आमच्याबरोबर काही लोक आहेत, जोडले लोक आहेत त्यांना आम्ही होऊ. आम्ही पण एक पालघर जिल्ह्यामध्ये आस व्ही व्ही आदिवासी समाज वित्त विनिमय संघ चालवतो. त्या संघामध्ये नो रजिस्टर, नो काही, फक्त विश्वास आणि त्यामध्ये आम्ही कमीत कमी पाचशे ते तेरा असं मेंबर आहोत. त्याच्यामध्ये काय करतो आम्ही, काय एखाद्याला बाबा गरज पडली सुखदुःखामध्ये, त्यांनी सांगितलं की बाबा याच्याकडे काय नाही आहे, तो सरळ त्यातली काढायचे पैसे द्यायचे, तो किती पण असो. ही म्हणजे असं करताना खूप बरं वाटतं. एखाद्या माणसाला आपण वेळेवर एखादी आर्थिक बाबू किंवा आर्थिक बाजू त्याला नेऊन दिली, त्याला खूप बरं वाटतं. किंवा तो स्वतः सांगत नाही की सर मला गरज आहे की बाबा काय, पण त्या एखाद्या माणसाने सांगितलं की त्या घरामध्ये काहीतरी घटना घडलेली आहे, सुख दुःख, त्यावेळी आपण गपचूप नेऊन दिली, त्याला बरं वाटतं, तो धन्यवाद मानतो. आणि तिथेच आम्हाला पण बरं वाटतं. ही एक सामाजिक बाब आहे. जे शाळेविषयी जे असतं व्यवस्थापन, तसं तिथे व्यवस्थापन मला खूप छान वाटलं. व्यवस्थ व्यवस्थापन खूप महत्वाचं असतं, तसं सर गोड सर आणि निकम सर करत आहेत. आणि असंच व्यवस्थापन प्रत्येकाला आलं पाहिजे. प्रत्येकाला व्यवस्थापन जमतं असं नाही, आणि पटकन येऊन वेळेवर येऊन बोललं किंवा बोलणं देणं किंवा माहिती देणं हे पण जमत नाही. म्हणून आपल्या मुलांना, तुमच्या मुलांना किंवा आमच्या मुलांना पहिल्यांदा धीट बनवा, भीती त्याची घालवा. आर्थिक बाजू त्यांना आर्थिक बाजू आहे ती कशी करतात. तर मागच्या आठवड्यामध्ये एका पंचायत ग्रामपंचायतीमध्ये एक छोटा मुलगा आला होता, त्याला आई वडिलांनी पाठवलं होतं, तर जाऊन तू टॅक्स पावती भर, घराची पट्टी भर. तर त्या मा पोरगा आला तो तो आम्हाला वाटलं काय कसं असं त्याला माहिती नाही. आपल्याला विचारलं, बाळा तू का आला रे? तो तो मला घर टॅक्स पाठवलाय, मम्मी पप्पा मम्मी किंवा पप्पा नाही आली नाही बोलतो, मलाही मम्मी आणि पप्पानीच पाठवलेलं आहे, तर जा तू पण ती पावती भरून ये. म्हणजे असं काही लोक लहान मुलांना घरापासून शिक्षण देतात, हेही चांगलं असतं. आपल्या मुलांना आपण ही माहिती सांगितली की मुलं दुसऱ्या मुलांना सांगतात आणि आई गुरु असतात आणि इतर जे लोक आहेत त्यांना गायडन्स करतात. आपण कोणाच्या सान्निध्यात आहोत, कोणाच्या संपर्कात आहोत. आता आम्ही निकम सरांच्या संपर्कामध्ये आहोत. ही माझी काही दुसरी वेळ आहे. मागच्या वेळेस पण इथे आम्ही आलो होतो, काही लोक संपर्कात राहिली, काही लोक संपर्कात राहिली नाही. तरी पण आता निकम भाऊंच्या किंवा गोल्ड भाऊंच्या आम्ही संपर्कात राहू आणि कायम संपर्क राहण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जोहार, जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण आता सर तुम्ही ओके. या ठिकाणी आपण आजचे आपले पाच भाग्यवान.